नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
मावळातल्या तरुणाचा अटकेपार झेंडा, दुबईच्या रणांगणावर डागली आपल्या विचारांची तोफ. होय, आपल्या मावळातील प्रत्येकाला अभिमान वाटावा असा क्षण. साहित्य, कला, संस्कृती या क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणारा आपला मावळ तालुका संतांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे व याच तालुक्याचे सुपुत्र इतिहास संशोधक डॉक्टर प्रमोद बोराडे यांनी दिनांक 1 जून रोजी दुबई येथे पार पडलेल्या शिवराज्याभिषेक सोहळ्यात आपल्या व्याख्यानाने उपस्थितांची मने जिंकली. छत्रपती मराठा साम्राज्य आयोजित शिवराज्याभिषेक सोहळ्याकरिता मावळ तालुक्यातून डॉक्टर प्रमोद बोराडे यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. बोराडे यांच्या व्याख्यानाने उपस्थितांची मने जिंकली. या प्रसंगी कोल्हापूर गादीचे श्रीमंत युवराज मालोजीराजे छत्रपती, चान्सरी आणि काउन्सिल प्रमुख, दुबई येथील भारताचे वाणिज्य दूतावास विजेंद्र सिंह, महाराष्ट्र शासन महसूल विभाग उपजिल्हाधिकारी सतीश ज्ञानदेव राऊत, इतिहास संशोधक डॉक्टर प्रमोद बोराडे, शिवशाहीर दिलीप सावंत यांच्यासह दुबईतील यशस्वी उद्योजक विजयेंद्र सुर्वे, राहुल जगदाळे, महेश येसादे, सूरज कदम, यशस्वी उद्योजिका जाई कदम सुर्वे, शीतल ढमाले कदम, रेखा जगदाळे यांच्यासह दुबईतील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुबईसारख्या देशात मराठी माणसांनी आपली अस्मिता जपली आहे. सर्व सण समारंभ इतक्या मोठ्या प्रमाणात भक्तिभावाने इथे साजरे होतात. मराठी मातीपासून दूर गेल्यानंतरही त्यांना असलेले भान आपल्याला नतमस्तक व्हायला लावते, या शब्दात बोराडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.